कळलावी हनुमान मंदिराचे भूमिपूजन संपन्न, भजन महाप्रसादाने हनुमान जयंती साजरी. भाजपा नेते गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज व दिगंबर शिवाचार्य महाराज यांची उपस्थिती. वसमत शहरापासून जवळच असलेल्या दगडगाव रोडवरील नवसाला पावणारा हनुमान म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या कळलावी हनुमान मंदिराचे भूमिपूजन भाजपा नेते तथा गिरगाव वीरमठ संस्थानचे मठाधिपती गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज व थोरला मठ संस्थानचे मठाधिपती दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते शनिवारी संपन्न झाले. दगडगाव रोडवरील कळवावी हे गाव निजामाच्या काळात अस्तित्वात होते. मात्र कालांतराने हे गाव नामशेष झाले. मात्र तेथील गाव खुणा अद्यापही कायम आहेत. तसेच तेथील हनुमान मंदिर आजही ज्वाज्वल्य देवस्थान तसेच नवसाला पावणारा हनुमान म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे.
संपन्न होतोय असे मारुतीराया यांच्या हे पवित्र दिव्य चरण पवित्र साष्टांग प्रणिपात.
या हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन मंदिर बांधकाम करण्याचा संकल्प कळलावी शिवारातील शेतकऱ्यांनी केला होता. त्यासाठी मंदिर बांधकाम समितीची निर्मिती करण्यात आली. यामध्ये नारायण गवळी, तुकाराम चव्हाण, विष्णू चव्हाण, पुरुषोत्तम चव्हाण, राजू क्षीरसागर, विलास पवार, भिकाजी चव्हाण, बालाजी चव्हाण, आनंदा चव्हाण, सुरेश बोरकर, किरण देशपांडे आदींचा समावेश आहे. शनिवारी हनुमान जयंतीचे औचित्य साधून भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी दोनच्या सुमारास गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज व दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते तसेच विश्वनाथ स्वामी यांच्या मंत्रोच्चारात भूमिपूजन सोहळा अत्यंत उत्साहात संपन्न झाला. तसेच हनुमान जयंतीच्या निमित्ताने दत्त भजनी मंडळाने भजनाचा कार्यक्रम सादर केला. यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाने उत्सवाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमासाठी विष्णू चव्हाण, गजानन चव्हाण, निखिल चव्हाण, गजानन पत्रे, दशरथ क्षीरसागर, कुंडलिक क्षीरसागर यासह शेतकरी मंडळींनी परिश्रम घेतले. यावेळी अनेक दानशूर मान्यवरांनी रोख देणगी देऊन मंदिर बांधकामास हातभार लावला. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, वसमत, हिंगोली.
हनुमान भगवान की जय. आज दिवस सोनियाचा झाला उदय भाग्याचा. अनेक वर्षापूर्वी निजामकालीन भागामध्ये हे गाव भूमिगत झालं होतं आणि या ठिकाणी शाश्वत राहिलेलं हनुमंताचं मंदिर आणि या मंदिराच्या परिसरामधील जे शेतकरी वर्ग आहेत तथा या गावातील जे रहिवासी होते, अत्र तत्र निवासी झालेले होते, ते सर्व कळलावे परिवार या तथा या परिसरातील सर्व भाविक सद्भक्त मंडळांच्या प्रमुख संकल्पनेतून हनुमान मंदिर जीर्णोद्धार भूमिपूजन सोहळा या ठिकाणी परिपूर्ण झालेला आहे. आणि आज हनुमान जयंती निमित्त हनुमंताचा प्रसाद सर्वांना प्राप्त व्हावा याकरता परिसरातील सर्व भाविकांना या ठिकाणी अन्नदानाचा प्रसाद आयोजित केलेला आहे. सर्व भाविक सद्भक्तांना या प्रसंगाने मी सांगू इच्छितो, या जीर्णोद्धाराच्या निमित्ताने सर्वांनी तन मन धनानं सहकार्य करावं आणि हे मंदिर परिपूर्ण लवकरात लवकर करावं असा आशीर्वाद सर्व भक्तांना प्रभू रामचंद्राचे असीम भक्त हनुमंतांचा आहे. शुभम भूयात.